कानामंदी वाज ढोल सुट देह भान, काळजात आनंदाला आलं या उधान, फुलहल सपन किरपेन. सुंबरान गा देवा सुंबरान गा, सुंबरान गा देवा.
वाट्याला जे सुख दुःख येतं ते कर्माच्या हिशोबामुळं, ते काय कुणाला चुकलं नाही. काय जण जुनं हिशोब चुकत करत्यात तर काय जण नवं हिशोब करून ठेवत्यात. एकच सांगतो, तुझ्या वाट्याला बी दुःख लिहून ठेवलं आहे, पर त्यातून बाहेर काढायचं काम माझं. कसं ते समजलंच तुला.
श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर सात. आपल्या बग्याचे कारभारी श्री पांडुरंग बंडगर तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पालखी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये मामांची अहोरात्र सेवा चालू आहे. सद्गुरू संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पालनकर्ता, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान, निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. जो हाय म्हणाल त्याला शंभर टक्के हा बाळूमामा आहे आणि जो नाही म्हणाल त्याला हा बाळूमामा कधीच नाही. ह्या बाळूमामांची आज आषाढ आषाढी यात्रा आलेली आहे, दोन हजार चोवीस आषाढी यात्रा. आषाढी यात्रेचा आज बाळूमामांचा भंडारा या पेठवडगाव नगरीमध्ये टाकलेला आहे. आमच्या कारभाऱ्यांनी आज भंडारा टाकला. आषाढी यात्रेला या वडगाव गावातील सर्व भाविक भक्तांनी चांगला उत्स्फूर्त दिला. सर्व भाविक भक्त एका जागी होऊन ढोलाच्या आवाजात, कैताळाच्या कैंचानात, भंडाऱ्याच्या उधळणीत भव्य दिव्य असा भंडाराचा टाकून या आषाढी यात्राला सुरुवात केली. या गावातील सर्व भाविक भक्तांनी मागल्या वर्षी इतकं सहकार्य केलं की हा आषाढी सोहळा पुन्हा होणे नाही असा आडा अशा आषाढी सोहळा झाला. आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस आषाढी सोहळाचा कार्यक्रम पुन्हा एकदा चालू झालेला आहे. पण आषाढी सोहळा येत्या सोळा तारखेला बाळूमामांची पालखी या पेठवडगाव नगरीमध्ये येईल. पेठवडगाव नगरीमध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक होईल, भंडाऱ्याची उधळण होईल. त्यानंतर मामांची पालखी या इथं विराजमान होईल. त्यानंतर सतरा तारखेला बाळूमामांची आषाढी यात्रा चालू होईल. आषाढी यात्रा भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी इथं येऊन एकोप्यानं कार्यक्रम करायचा आहे. आपण सर्वांनी सहकार्य करायचा. हा कार्यक्रम मोठा असल्यामुळं सर्व पंचक्रोशीतील, बाहेरल्या गावातील सर्व येणाऱ्या भाविक भक्तांनी तर सहकार्य करून हा कार्यक्रम पूर्णपणे पार पाडायचा आहे. आणि सोळा तारखेला पालखी येणार, सतरा तारखेला कार्यक्रम होणार, अठरा अठरा तारखेला द्वादशीचा महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्व भाविक भक्तांना आमच्या बग्यामार्फत, आमच्या बाळूमामाच्या ट्रस्टी आदमापूरच्या मार्फत, सर्व भाविक भक्तांच्या मार्फत कळकळीची विनंती. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाने चांगलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगलं. बबू
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.